Good morning. तर बनीचा वॉकर रिचासाठी खाली राजू घेऊन आला होता आणि त्याच्यात ती खेळत होती. त्या मॅडम झोपल्या, मला काही शूट करू दिलं नाही. गरमी एवढी होत होती की आम्ही लोक खाली गेलो, तिथे पण हवा नव्हती. मग काही शूट न झाल्यामुळे मी माझ्या मोबाईलमध्ये पाहिलं तर जुना व्हिडिओ भेटला मला मक्याचा चिवडा बनवलेला. मग म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर नॉर्मल आहे, बघा तुम्ही, तुम्हाला कसा वाटतो. तर मी मक्याची कणसं पहिला उकडून घेतली मीठ टाकून आणि मग त्याचे दाणे काढले आणि एका पातेल्यामध्ये तेल टाकलं आणि कांदा टाकला, टोमॅटो टाकले. कांदा फ्राय झाला थोडासा, तसं टोमॅटो टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये हळद टाकली आणि मग त्याच्यात कांदा लसूण मसाला टाकला आणि खरंच खूप टेस्टी लागतो हा, मला तर खूप आवडतो. आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं अजून मीठ टाकलं. मीठ मग उकडताना टाकलं होतं आणि थोडं टाकलं आणि मग त्याच्यामध्ये मके टाकले आणि मस्त मिक्स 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 करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी मॅगी मसाला टाकला. मॅगी मसाल्यामुळे टेस्ट अजून थोडी वेगळी येते. आणि मग खायला घेतला, लिंबू मस्त वरून पिळला आणि मस्त चमचमीत असा खायला घेतला. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका.